श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण अनुग्रह दीक्षेबाबत जाणून घेणार आहोत. अनुग्रह दीक्षा फक्त दत्त किंवा नाथ पंथातील जिवंत गुरुच देऊ शकतात. यामध्ये गुरु शिष्याला आपल्याकडील सर्व काही विद्या साधना देऊन टाकतात. अनुग्रह हा फक्त पारमार्थिक विचार करणाऱ्या भक्तालाच मिळू शकतो. ऐहिक प्राप्तीचा विचार करणाऱ्या भक्तांसाठी अनुग्रह नसतो, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. अनुग्रह दीक्षेसाठी भक्तानं आठवड्यातील किमान एक संपूर्ण दिवस गुरूंसाठी देणं आवश्यक आहे. गुरु भक्ताला एक एक उपदेश करत असतात आणि येथूनच अनुग्रहाची सुरुवात होते. गुरूंनी भक्तासाठी केलेल्या अनेक लीला आपल्याला पाहायला मिळतात. त्यातील काही निवडक प्रसंग आपण जाणून घेऊयात. श्री साईनाथ महाराज आणि त्यांचे भक्त श्री चांदोरकर यांच्यामधील प्रसंग सर्वश्रुत आहे. श्री चांदोरकर यांच्या मुलीच्या प्रसूतीच्या वेळी साईबाबांनी त्यांचे भक्त रामगीर बुवा यांना शिर्डीमध्ये बोलावून घेतलं आणि त्यांच्यासोबत उदी दिली. ती उदी चांदोरकर यांना जामनेर येथे त्वरित नेऊन देण्यास सांगितलं. त्यावेळी रामगीर बुवा यांनी उपलब्ध पैशांमध्ये फार फार तर जळगावपर्यंत जाणं शक्य आहे, तेथून जामनेरला जाणं खूप अवघड आहे असं सांगितलं. त्यावेळी साईबाबांनी त्यांना सांगितलं की तुम्ही जा, पुढची व्यवस्था होऊन जाईल. जळगावला पोहोचताच एक टांगेवाला रामगीर बुवांना बोलवायला आला आणि आपल्याला चांदोरकरांनी पाठवलेलं आहे असं त्यानं सांगितलं. त्याच्यासोबत उदी घेऊन बुवा चांदोरकरांच्या घरी वेळेत पोचले आणि त्यांच्या मुलीची प्रसूती व्यवस्थित झाली. त्यानंतर त्यांनी चांदोरकरांना टांगेवाल्याबद्दल विचारलं असता त्यांना समजलं की असा कोणताही टांगेवाला चांदोरकरांनी पाठवला नव्हता. गावात इतरत्र शोधता देखील तो टांगेवाला आणि टांगा कुठेच दिसले नाही. अशा प्रकारे साईबाबांनी भक्तांसाठी अनेक लीला केल्या. त्यातील हा एक प्रसंग. हा प्रसंग म्हणजेच अनुग्रहाची एक सुरुवात होय. असाच दुसरा एक प्रसंग घडला, तो म्हणजे श्री गुरु गोरक्षनाथ यांच्यासोबत. गोरक्षनाथांचे गुरु श्री मच्छिंद्रनाथ यांच्यासाठी एक दिवस गोरक्षनाथांनी नेहमीप्रमाणे त्यांना दुपारचं भोजन आणून दिलं. त्या भोजनामधील वडा मच्छिंद्रनाथांना फार आवडला आणि त्यांनी गोरक्षनाथांना अजून एक वडा घेऊन येण्यास सांगितलं. गुरूंच्या आज्ञेनुसार गोरक्षनाथ परत त्या गावामध्ये गेले आणि ज्या ठिकाणी ते भिक्षेला गेले होते त्या ठिकाणी त्यांनी त्या स्त्रीला अजून एक वडा आपल्या गुरूंसाठी द्यावा तिनं अशी विनंती केली.
त्या स्त्रीनं अजून एक वडा देण्यास नकार दिला आणि त्यांचा अपमान देखील केला. गोरक्षनाथांनी परत एकदा त्या स्त्रीला विनंती केली आणि त्या बदल्यात तुला काय हवं ते माग, मी देतो असं तिला सांगितलं. त्या स्त्रीने बोलता बोलता, मी वडा देते खरं त्या बदल्यात तुमचा एक डोळा मला काढून देता का, असं विचारलं. गोरक्षनाथांसाठी गुरु आज्ञा ही सर्वात महत्त्वाची होती. त्यांनी तात्काळ स्वतःचा डोळा काढला आणि त्या स्त्रीला देण्यासाठी त्यांनी हात पुढे केला. गोरक्षनाथांचं हे कृत्य पाहून ती स्त्री मनोमन घाबरली. तिनं त्यांच्या एका हातात वडा ठेवला आणि ती घाबरून घरात पळून गेली. गुरु गोरक्षनाथ एका हातात वडा आणि एका हातात आपण काढलेला डोळा हे घेऊन आपले गुरु श्री मच्छिंद्रनाथ यांच्याकडे ते आले आणि त्यांनी गुरूंना तो वडा खाण्यास दिला. डोळा काढलेला पाहून गोरक्षनाथांनी आपल्या आज्ञेनुसार हे पाऊल उचललेलं मच्छिंद्रनाथांनी पाहिलं आणि ते प्रसन्न झाले. त्यांनी त्यांचं कौतुक केलं आणि स्वतःच्या सिद्धींचा वापर करून परत तो डोळा श्री गुरु गोरक्षनाथ यांना बसवला. या दोन्ही प्रसंगामध्ये आपण पाहू शकतो की निस्सीम भक्ती असेल तर त्या भक्तांसाठी गुरु धावून येतात. त्यासाठी स्वतःच्या ऊर्जेचा, शक्तीचा वापर करून गुरु भक्तांचं कल्याणच करतात. हीच ती अनुग्रहाची सुरुवात होय. याबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी Shri Shaktipeeth Umbraj येथील गुरु श्री श्रीपाददादा यांच्याशी संपर्क करावा. श्री गुरुदेव दत्त.